महाराष्ट्र मित्रांनो, या धक्कादायक नवीन सर्वेने महाराष्ट्रातील शिंदेगटातील या आमदारांची वाढवली धाकधूक. सध्या या मंत्र्यांचा, या आमदारांचा दारुण पराभव होण्याचा हा सर्वे दाखवतोय शंभर टक्के निकाल. नेमके शिंदेगटाचे महायुतीचे कोणते आहेत आमदाराचे शंभर टक्के पराभव होणार? या सर्वेनुसार या आमदारांची झोप उडाली. उद्धव ठाकरेंनी देखील या मतदारसंघावर केलं विशेष लक्ष. पहिले आमदार येत आहेत ते म्हणजे मुंबई दादरमधून सदा सरवणकर. हे पहिल्या दहा आमदारांमध्ये पराभूत होणारे आमदार आहेत. दादर हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला. या भागातून सदा सरवणकर यांना निवडून आणलं, मात्र ते शिंदेगटात गेल्याने उद्धव ठाकरेंची मात्र या ठिकाणी खूप मोठी पिछाड झाली होती. आता उद्धव ठाकरे इथे जिंकताना दिसत आहेत. पुढचे आमदार आहेत ते म्हणजे शहाजी पाटील सांगोला. सांगोला मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी गेल्या तीन ते चार वेळेस शहाजी पाटलांना इथे उमेदवारी दिली आणि आता निवडून आणलं, परंतु शिंदेगटात गेल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. आता या भागात त्यांचा पराभव निश्चित होत असल्याचं दिसतंय. दीपक केसरकर सावंतवाडी. दीपक केसरकर सध्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत. त्यांनी मात्र त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारची कामं न केल्यामुळे आणि उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्यामुळे आता त्यांचा त्यांच्याच मतदारसंघात दारुण पराभव होणार असल्याचं सध्या हा सर्वे सांगतोय. त्यानंतर दीपक केसरकर प्रकाश सुर्वे मागाठणे. उद्धव ठाकरेंना सोडून गेले मुंबईतील दुसरे आमदार प्रकाश सुर्वे यांचाही त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप असा बोलबाला होता, परंतु ठाकरेंना सोडल्यानंतर एकही शिवसैनिक सोबत न गेल्यामुळे त्यांचा देखील या भागात दारुण पराभव होणार आहे. पुढचे आमदार आहेत ते भरत गोगावले महाड. भरत गोगावले यांच्या महाड मतदारसंघात ठाकरेंनी ते गेल्यापासून गेल्या दोन ते अडीच वर्षात खूप मोठी फिल्डिंग लावत भरत गोगावले पुन्हा विधानसभेत दिसणार नाहीत याची ठाकरेंनी तजवीज केली आहे. यामुळे यांचा खूप मोठा पराभव या महाडमधून होणार हे निश्चित मानलं जात आहे.
पुढचे नंतर पुढचे आमदार आहेत ते संजय शिरसाट संभाजीनगरमधून. उद्धव ठाकरेंवरती प्रत्येक पत्रकार परिषदेमधून रोखठोक बोलणारे आणि ठाकरेंवर टीका करणारे संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी तीन बड्या नेत्यांना शिवसेनेत प्रवेश दिला आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांचा ठाकरेंनी आताच करेक्ट कार्यक्रम केला आहे. योगेश कदम खेड दापोली मतदारसंघातून रामदास कदमांचे चिरंजीव असणारे योगेश कदम यांना उद्धव ठाकरेंनी मुंबईतूनच सर्वात मोठी फिल्डिंग लावली आहे. कोकणात जाऊन उद्धव ठाकरे यांना खूप मोठी संधी दिली होती, परंतु हे मात्र शिंदेगटात गेले. आता दोघाही पितापुत्रांना पाडण्यासाठी ठाकरेंनी खूप मोठी तजवीज केली. तानाजी सावंत परांडा. परांडा मतदान विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत यांच्या विरुद्ध लढण्यासाठी उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या दोघांना एकत्रित आणण्याचे आव्हान केले आहे. यामुळे तानाजी सावंत यांचा पराभव परांड्यातून होणार हे आता जवळजवळ निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचे आमदार आहेत ते संजय राठोड. दिग्रस मतदारसंघातून संजय राठोड यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून शिंदेगटात गेल्यानंतर आता मात्र त्यांच्या विरोधात खूप मोठं रान ठाकरेंनी पेटवलं आहे. त्यांच्याच मतदारसंघामध्ये ठाकरेंनी लोकसभेला खूप मोठी लीड घेतली होती. यामुळे संजय राठोड विधानसभेला पराभूत होणार आता नवीन नवीन सर्वे समोर येत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या या राजकारणातून एवढे आमदार पराभूत होतील? आपल्या मतदारसंघामध्ये अजून कोणते असे आमदार आहेत ज्यांना ठाकरे पराभूत करू शकतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात आता उद्धव ठाकरेंचा बोलबाला पाहायला मिळतोय, परंतु शिंदेगट असेल किंवा मंत्री असतील यांच्या मंत्र्यांच्या पराभवाला त्यांचेच नेते जबाबदार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाजपा यांना मतदान करणार नसल्याचं सध्या दिसतंय. त्यामुळेच हे आमदार मंत्री पराभवाच्या छायेत आहेत. आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.